नमस्कार सखल न्यूज मध्ये आपलं स्वागत अभयादाच्या ठळक मिरज मधील यशस्वी ई e एन टी हॉस्पिटल आणि पॉकलियर इम्प्लांट सेंटरनं सन दोन हजार अठरा पासून जन्मजात कर्णबधीर असणाऱ्या तब्बल चारशे मुलांवर यशस्वी शस्त्रक्रिया करून त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला आहे या सर्व मुलांचा आनंद मेळावा रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी मिरज मधील बालगंधर्व नाट्यमंदिरात होणार असल्याची माहिती डॉक्टर सुधीर कदम यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे मी डॉक्टर सुधीर कदम कान्ना घसा तज्ञ देतस यशस्वी कान्ना घसा हॉस्पिटल इथं आम्ही जवळजवळ गेल्या एक सहा वर्षामध्ये दोन हजार अठरापासून चारशे इम्प्लांट सर्जरी केलेली आहे तर या मुलांना ही मुलं जन्मता करणं बदल होती अशा मुलांचे ऑपरेशन केल्यानंतर ही मुलं दोन वर्ष स्पीच थेरपी घेतल्यानंतर या मुलांच्यामध्ये जो काय बदल होतो तो, तो थोडं समाजाला कळणं गरजेचं आहे या निमित्तानं आम्ही अशा मुलांचा एक आनंद मिळावा रविवारी सत्तावीस तारखेला बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज येथे आयोजित केलेलं आहे या कार्यक्रमासाठी आपले माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री हे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत त्याचबरोबर आपले खासदार आणि आपले बरेचसे सांगली म्युझियम आमदारांची उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे तर मला हा कार्यक्रम घेण्याचं माझं मेन पर्पज हे आहे की कॉकलेट इम्प्लांट सर्जरी केल्यानंतर अशा मुलांच्या मध्ये जो काही बदल होतो की मुलं नॉर्मल स्कूल मध्ये जाऊ शकतात त्याचबरोबर त्यांना नॉर्मल बाकी मुलांच्या सारखं मध्ये किंवा पुढं त्यांच्या आयुष्यामध्ये सगळे चान्स किंवा त्यांचा प्रोग्रेस त्या पद्धतीने होऊ शकतो हे थोडं सर्व समाजामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये कळणं गरजेचं कर आहे म्हणून हे कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे त्याचबरोबर मला अजून एक दोन थोडंसं रिक्वेस्ट करायचे किंवा आवाहन करायचे की ज्या मुलांना असं हिरिंग लॉस आहे किंवा ज्या पॅरेंट्सना असं लक्षात आलं आहे की अशा मुलांना ऐकायला कमी आहे अशांनी आपल्या मुलांचं लवकरात लवकर टेस्टिंग करून घ्यायला पाहिजे खरं तर जी मुलं कर्ण जन्माला येतात अशा मुलांना आपण सहा महिन्याच्या आतमध्ये जसं लसीकरण बरंचसं करून घेतो तसंच जर ऐकायची तपासणी करून घेतली तर अशा मुलांमध्ये आपण एकतर मशीन लावणं किंवा कॉकले नावाची शस्त्रक्रिया करून घेतलं तर अशा मुलांना लवकरात लवकर ट्रीटमेंट होऊन ही मुलं लवकर बरे होतील आणि नॉर्मल स्कूलमध्ये जायला सुरुवात करतील ह्या सर्जरी आम्ही बऱ्याचशा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम किंवा अॅडिप योजनेअंतर्गत केलेल्या आहेत तसेच आम्हाला चीफ मिनिस्टर रिलीफ फंड त्याचबरोबर सिद्धिविनायक टेम्पल ट्रस्ट साईबाबा ट्रस्ट बोंदोलकर महाराज ट्रस्ट त्याचबरोबर मुकुल माधव फाउंडेशन अशा बऱ्याच फाउंडेशनकडनं आम्हाला हेल्प मिळाली आहे त्यामुळं अशा या सगळ्या मुलांचे आम्ही ऑपरेशन करू शकलो पण तरी पण अजून अजून अशी बरीच मुलं या सर्जरीपासून किंवा या ट्रीटमेंटपासून वंचित आहे तर मला असं वाटतं की अशा काही एन जी ओज किंवा ट्रस्ट पुढे येऊन जर या मुलांना मदत केली तर नक्कीच आपण या सगळ्या मुलांचं ऑपरेशन करू शकू आणि त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहामध्ये आपल्याला आणता येईल धन्यवाद